ही आहे gavachi kheer किंवा गव्हाच्या दलियाची खीर.
ही खीर मुद्दाम नागपंचमीला प्रसादाला करतात. ही खीर अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांना द्यायला तर अतिशय पोटभरीचा प्रकार आहे. नॉर्थ साईडला वगैरे मुद्दाम ही खीर ब्रेकफास्टला खातात. एकदा तुम्ही एक बोलभर वाडगाभर खीर खाल्ली तर तुम्हाला अगदी दुपारपर्यंत अजिबात भूक लागायची नाही.
नमस्कार, श्रेयाज रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. gavachi kheer करतोय, त्याच्याकरता इथे मी गव्हाचा दलिया घेतलेला आहे. तुम्हाला जवळनं दाखवते. असा मीडियम साईजचा दलिया घ्यायचा. मी हा केशवरत्न ब्रँडचा दलिया घेतलेला आहे. तो खूप चांगला असतो, स्वच्छ असतो. gavachi kheer ही खपली गहू किंवा सिओर गहू ह्याच्यापासून तयार करतात. गव्हाचा आधी रवा काढून घ्यायचा, नंतर खीर करायची. हल्ली आपल्याला एवढा वेळ नसतो, त्यापेक्षा तुम्ही असा दलिया वापरलात तर आपला वेळ पण खूप वाचतो. कधीही तुम्ही ही खीर तयार करू शकता. तर ह्या दलियामध्ये मी दोन चमचे मुगाची डाळ मिक्स करते. मुगाच्या डाळीमुळे ही खीर मिळून येते, याला एक क्रीमी टेक्स्चर येतो. आता पहिल्यांदा हा दलिया मी स्वच्छ धुवून घेते.
तीन वाट्या कोमट पाण्यात हा धुतलेला दलिया घालते.
हा दलिया आपल्याला लगेच शिजवायचा नाहीये, तर अर्धा ते एक तास भिजवून असा ठेवून द्यायचा आहे. तुम्ही लगेच दलिया शिजवलात ना तो चांगला शिजत नाही. तुम्हाला वेळ असेल तर एक तास जरी भिजवलात तरी चालेल. आता अर्धा ते एक तासाने बघूया. अर्धा तास होऊन गेलेला आहे, दलिया छान भिजलेला आहे. आता हा दलिया आपल्याला कुकरमधनं शिजवून घ्यायचा आहे. आता असंच असं पातेलं मी कुकरमध्ये घेते. आता कुकरच्या चार शिट्ट्या करून घेते. खिरीचं बाकीचं साहित्य बघूया. इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. अर्धा चमचा जायफळाची पूड आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. दोन मोठे चमचे खोबरं, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि दोन टीस्पून किंवा आपले दोन नॉर्मल चमचे खसखस भाजून घेतलेली आहे. ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता खिरीकरता लागेल तसं दूध घ्यायचं आहे आणि दोन चमचे तूप घ्यायचं आहे. इथे मी ओलं खोबरं, सुकं खोबरं दोन्ही घेतलेलं आहे. आणि ओलं खोबरं नको असेल तर तुम्ही हे सुकं खोबरं थोडं जास्त घ्या. इथे मी आता दोन टेबलस्पून सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते तुम्ही चार ते पाच टेबलस्पून सुकं खोबरं घ्या. ओलं खोबरं घातलं तरी सुद्धा थोडंसं सुकं खोबरं घालायचं, त्याच्यामुळे ही खीर खमंग लागते. खसखसने खोबऱ्याची बारीक पूड करून घेतलेली आहे. आता ह्या मिक्सरच्या जारमध्ये हे ओलं खोबरं घेते. एक दोन चमचे कोमट पाणी मिक्स करायचं आणि मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. कुकर झालेला आहे, दलिया चांगला शिजलेला आहे आणि तो गार सुद्धा झालेला आहे. आता हा जो दलिया आहे तो चांगला घोटून घेऊया. जरा मऊ करून घ्यायचा, त्याच्यामुळे खीर मिळून येते चांगली. एक पॅन घेतलेला आहे, गॅस चालू केलेला आहे, गॅसची फ्लेम लो आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काजू पिस्ते बदाम चारोळी घालते. थोडेसे असे परतून घ्यायचे. जरासा रंग बदलला की लगेच काढायचे. काढते आता मी. आता ह्या तुपातच हा गूळ घालते.
असा गूळ विरघळून घ्यायचा, म्हणजे त्या खिरीला खूप छान चव येते. मी एक वाटी पाणी मिक्स करते. गूळ विरघळला आहे. आता खसखसनी सुखं खोबरं ह्याची जी बारीक पूड केली होती ती घालते ह्याच्यात. आता हा जो ओला नारळ आहे जो वाटून घेतलाय तो घालते. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आहे ते सुद्धा ह्याच्यात घालते. मीठ चिमूटभर घालते. आता हा जो शिजवलेला दलिया आहे तो ह्याच्यात मिक्स करूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तळलेले सगळे काजू बदाम आहेत ते घालते. आता गूळ, खोबरं, दलिया सगळं एकत्र करून मिक्स करून हे आता आपल्याला चांगलं पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. एक वाटी दलियाची ही खीर केली, केवढी झाली बघा. अजून ह्याच्यात दूध घातलं नाही, दूध घातले की ते अजून वाढेल, त्यामुळे तुम्ही करताना नेहमी लहान वाटीत दलिया घेऊन त्याचीच खीर करा. हे बघा, हे छान शिजलेलं आहे, त्याला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर एक चमचा तूप बाजूने असं सोडते, खाली उतरवते आधी. आता हे जरा कोमट होऊ दे, त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात दूध घालायचं आहे. जायफळ वेलची पूड केली होती ती घालते आता. ती आधी नाही घालायची, त्याचा वास निघून जातो. खाली उतरल्यावरच घाला. जायफळ घालाच. गूळ, खोबरं, जायफळ हे कॉम्बिनेशन खूप सुंदर लागतं. हे दूध न घालता सुद्धा असंच्या असं खाल्लं ना तरी सुंदर लागतं. त्याला लापशी म्हणतात. दूध घातलं की त्याची खीर तयार होते. हे आता कोमट झालेलं आहे. आता आपल्याला जशी खीर पातळ घट्ट हवी तसं दूध मिक्स करायचं. तुम्हाला जर कधी एखाद्या फंक्शनला ही खीर करायची असेल तर आत्ता जसं आपण हे शिजवून ठेवलेलं आहे तसं शिजवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि मग आयत्या वेळी त्याच्यामध्ये गरम दूध घालून तुम्ही ती खीर तयार करू शकता. मी आधी दोन वाट्या दूध घालते, लागलं तर अजून घालीन. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. ही shahi kheer आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडं केशर घालते. दुधामध्ये मी एक चिमूट केशर असं मिक्स करून ठेवलं होतं ते घालते. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही तर स्किप करू शकता. आता ही छान मिक्स करून घ्यायची. ही खीर खूप पातळ नसते, शेवयांची खीर किंवा रव्याची खीर करतो तशी नसते, थोडी घट्टच असते. त्याच्यामुळे आत्ता जे मी दोन वाट्या दूध घातलं आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला अजून थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही अजून एखाद वाटी दूध मिक्स करू शकता. कलर बघा किती छान आलेला आहे. खायला देताना थोडंसं तूप घालून द्यायचं, खूप सुंदर लागते खीर. वरून थोडे पिस्ते घालूया, थोडी खसखस घालूया, छान लागते. अशी ही आपली शाही gavachi kheer तयार आहे.